भंडारदरा धरण 50% भरले. घाटघरमध्ये जोरदार संततधार. निळवंडेचा जलसाठा वाढतोय वेगाने. जुलै अखेर पूर्ण क्षमतेचा अंदाज. भंडारदरा परिसरात पावसाचा जोर वाढल्याने भंडारदरा धरण आज 50% भरले असून निळवंडे धरणाच्या जलसाठ्यातही लक्षणीय वाढ होत आहे. भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 5421 दशलक्ष घनफूट म्हणजेच 49.11% झाला आहे, तर निळवंडे धरणाचा साठा 43 टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. घाटघर, रतनवाडी, साम्रद, पांजरे या पाणलोट क्षेत्रात मागील आठवड्यापासून संततधार सुरू असून शेतीसाठी विशेषतः भात लावणीस पोषक वातावरण तयार झाले आहे. गुरुवारी सकाळी 6 वाजेपर्यंतच्या 24 तासात झालेला पाऊस पुढीलप्रमाणे: घाटघर 89 मिलीमीटर, रतनवाडी 101 मिलीमीटर, भंडारदरा 75 मिलीमीटर, पांजरे 78 मिलीमीटर. याआधी मुळा नदीवरील आंबीत 191 दशलक्ष घनफूट, पिंपळगाव खांड 600 दशलक्ष घनफूट, कोथळे 183 दशलक्ष घनफूट, शिरपुंजे 155 दशलक्ष घनफूट या धरणांनी ओव्हरफ्लो केला आहे. तसेच कृष्णावंती नदीवरील वाकी जलाशय 102 दशलक्ष घनफूट व प्रवरा नदीच्या टिटवी शिवारातील लघु पाटबंधारा 303 दशलक्ष घनफूट सुद्धा भरून वाहू लागले आहेत. हे सर्व अतिरिक्त पाणी निळवंडे धरणात दाखल होत असल्याने त्याचा जलसाठा झपाट्याने वाढतो आहे. शाखा अभियंता प्रवीण भांगरे आणि वसंत भालेराव या जलसाठ्यांवर सतत लक्ष ठेवून आहेत. पावसाचा वेग असाच टिकून राहिल्यास भंडारदरा व निळवंडे हे दोन्ही धरणे जुलै अखेरपर्यंत पूर्ण क्षमतेने भरण्याची शक्यता नागरिकांमध्ये व्यक्त केली जात आहे. सुराज्य मराठीकरिता प्रतिनिधी विलास तुपे, राजूर, अहिल्यानगर.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, Akole नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, 100% नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. GNM कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. 9420856016, 9309145909 आणि 9623927177.
पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, 24 तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M. K. Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी. GNM कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क 9226526016.